मित्रांनीच काढला शाळकरी मित्राचा काटा, प्रेताला सोयाबीनच्या गुळीत पुरले. रविवार दिनांक बारा रोजी दुपारी तीन मित्र नारळ खाण्याच्या निमित्ताने शेतात गेले असता क्षुल्लक कारणावरून झालेल्या बाचाबाचीचे रूपांतर धारदार शस्त्राने गळ्यावर, मानेवर आणि शरीराच्या अन्य भागावर वार करून खुनात झाल्याची घटना रविवारी सकाळी औसा तालुक्यातील कमालपूर येथे घडली उघडकीस आली आहे. या प्रकरणी भादा पोलिसांनी गुन्हा दाखल करून घटनेतील अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेतले आहे. रितेश गिरी वय चौदा वर्षे असे मृत मुलाचे नाव आहे. याबाबत भादा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार औसा तालुक्यातील कमालपूर येथे मृत रितेश गिरी व त्याचे दोन मित्र राजू पटेल व प्रसिद्ध थोरे हे तिघे मित्र शनिवारी तारीख अकरा रोजी सकाळी विजया गिरी यांच्या शेतात असलेले नारळ खाण्यासाठी गेले होते. रात्री नऊ वाजेपर्यंत मयत रितेश घरी न घरी न आल्याने त्याच्या कुटुंबियासह नातेवाईकांनी विचारपूस करीस करीत त्याचा शोध घेतला, मात्र तो कुठे सापडला नाही. त्याच्यासोबत गेलेल्या प्रसिद्ध थोरे हा गावात रितेशच्या वडिलांना दिसला. त्याला रितेशबाबत विचारले असता प्रसिद्धने तो माझ्याजवळून तेव्हाच गेला असल्याचे सांगत तो तो कुठे गेला हे माहीत नसल्याचे सांगितले. घरच्यांनी रितेशचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नसल्याने रात्री तो कुठे असेल याची चिंता करीत ते झोपले. रविवारी तारीख बारा रोजी रितेशचा शोध घेत असताना त्यांना राजू पटेल हा भेटला. त्याला रितेशबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. राजू पटेल याला विश्वासात घेत अधिक चौकशी केली असता त्याने धक्कादायक माहिती दिली. त्याने सांगितले की गावातली गावातील वामन गणपतराव कदम यांच्या शेतात नारळ खाण्याचे ठरवून प्रसिद्ध थोरे याने नारळ फोडण्यासाठी धारदार लोखंडी विळा घेतला होता. शेतात जाऊन नारळ फोडून खाल्ले. तेथून परत येत असताना विजया गिरी यांच्या शेतात प्रसिद्ध आणि रितेश यांच्या बोलण्याबोलण्यात वाद झाला. रागाच्या भरात प्रसिद्ध थोरे याने हातातील धारदार लोखंडी विळ्याने गळ्यावर, पोटावर, मानेवर व शरीराच्या इतर भागावर वार करून रितेशचा खून केला. त्यानंतर मृत रितेश याला विजया गिरी यांच्या शेतात असलेल्या सोयाबीनच्या गुळीत पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने गाडून त्यावर गोळी टाकली.
यावरून रितेशच्या कुटुंबाने शेताकडे धाव घेत गुळी बाजूला सारून पाहिले तर नग्न अवस्थेत रितेशचा मृतदेह दिसून आला. त्याच्या गळ्यावर, मांडीवर, हातावर व डोक्यावर वार झाल्याचे दिसून आले. सदर घटनेची माहिती भादा पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुलकुमार भोळ हे आपल्या सहकाऱ्यासह घटनास्थळी दाखल झाले. काही काळ गावात तणावाचे वातावरण होते. संशयिताला अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका मृताच्या नातेवाईकांनी केली होती. पोलिसांनी समजूत काढून संशयितांना अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर रविवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी भादा पोलिसांनी संशयितांना अटक केली असून त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे.